आदिवासी विद्यार्थी साठी निघाले थेट मुंबईच्या दिशेने मंत्रालयात धडकणार मोर्चा धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मुलांच्या शासकीय वस्तीगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनी शासनाकडून डीबीटी अंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करण्यात यावी यासाठी धुळ्यातील आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते मात्र तरी देखील त्याबाबत कुठलाही ठोस निर्णय न घेण्यात आल्याने अखेर विद्यार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढला आहे धुळे शहरातून या मोर्चाला आज सुरुवात करण्यात आली असून मंत्रालयावर जाऊन मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेऊन डीबीटी वाढीच्या संदर्भात आपली मागणी करणार असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितले एकीकडे महागाईचा सा फटका बसत असताना आदिवासी विद्यार्थ्यांना डीबीटी रक्कम पुरेशी होत नाही त्यामुळे शैक्षणिक खर्च भोजन अभ्यास साहित्य आणि इतर मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी डीबीटी रकमेची तात्काळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात या, या रकमेत वाढ करण्याची तरतूद करावी यासाठी गेल्या दोन दिवसापूर्वी आंदोलन करण्यात आलं मात्र विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची कुठलीही दखल घेण्यात न आल्याने डीबीटी वाढीच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी आज विद्यार्थ्यांनी थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढला असून धुळे शहरातून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे आपल्या मागण्यांबाबत आपण मुख्यमंत्री मंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेणार असल्याची माहिती यावेळी विद्यार्थ्यांनी दिली आय एन डी न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट

誰 હરેશ બાજુ હરેશ जोहार जिंदाबाद जे आदिवासी आज आम्ही आदिवासी वस्तीगृह धुळे इथून लेडीज व जेन्ट्स आमच्या मागण्या डीबीटी वाढ करण्यात यावी यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री व आदिवासी विकास मंत्री अशोक साहेब यांना वारंवार पत्र देऊन हे आमचं कोणत्याही वाढ होत नाही दोन हजार अठरापासून जे डीबीटीत लागू करण्यात आलेले होते त्यामध्ये आम्हाला पुरेसी नाही आता जे वाढीव म्हणजे सर्वात वाढलेलं आहे आमचा आम्हाला मेसचं पुरत नाही आम्हाला नाश्त्याचं पुरत नाही आम्हाला स्टेशनरीचं पुरत नाही सर्वीकडे वाढ झालेली आहे पण आमच्या डीबीटीत कोणतेही वाढ झालेले नाही दोन हजार अठरापासून तर आजपर्यंत बघता बघत आहोत आपण ते बाकीचे जे खर्चामध्ये त्याच्यात आमच्या पुरत नाही त्यामुळे आम्ही वारंवार पी ओ साहेबांना पण पत्र दिलेलं आहे आयुक्ताला आपण नाशिकला पण पत्र दिलेलं आहे तिथं पण आमचं काही मागण्या पूर्ण झाले आणि काल पण आमच्या मॅडमची आयुक्त मॅडमची भेट झाली तिथं पण मॅडमने बोलले की पंधरा दिवसात आम्ही आल पंधरा दिवस झाले माझ्या बदली झालेली मग आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही ते राजकीय हे आहे तर सांगत होते मग त्याच्यामुळे आम्ही आता कोणाच्या ऐकत नाही आम्ही थेट मुंबईपर्यंत जाऊ आणि मुख्यमंत्री साहेबांशी बोलू